येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीची रणधुमाळी लवकरच सुरू होणार असून निवडणूक आयोगाचे बिगुल केव्हाही वाजू शकते. यासाठी सर्वच पक्षाचे नेतेमंडळी व कार्यकर्ते कामाला लागले असून काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री श्री अशोकराव पाटील, खासदार रजनीताई पाटील, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल भैया सोनवणे व अंबाजोगाईचे शहराध्यक्ष मोहम्मद आसिफुद्दीन खतीब बाबा यांची एकत्रित बैठक झाल्यानंतर येणाऱ्या नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या काळात काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकण्यासाठी नवतरुणांच्या हाती काँग्रेसची धुरा देण्याचा संकल्प घेतला आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात नवतरुणांना संधी दिली जात आहे. अंबाजोगाई तालुक्यातील तालुका काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी डिजिटल मीडिया परिषदेचे अंबेजोगाईचे अध्यक्ष श्री अभिजित लोमटे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असून लवकरच त्यांच्या नावाची घोषणा अधिकृत केली जाणार असल्याची माहिती काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मोहम्मद आसिफुद्दीन खतीब बाबा यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलला बोलताना सांगितले.